M आणि S.
So hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel. तर आता आम्ही चाललो आहे दहीहंडी, आमच्या एरियात दहीहंडी आहे, तिथे बघायला चाललो आहे. तर तुम्हाला माहिती असेल की नाही काय माहिती, आम्ही राजाजी पथला राहतो. तिथे मडीवांगाच्या इथे असते दहीहंडी, खूप मस्त असते. डान्स बिन्स पण असतो, एकदम फुल धमाल मस्ती असते. तर लास्टला मला वाटतं लेडीज लोक होतात लास्टची दहीहंडी. तर आपण जाऊन आता बघूया. चला आपण तिथे जाऊया, जास्त टाइमपास नको करूया, डायरेक्ट आपण तिथे जाऊन तिथे टाइमपास करू. चला.
आणि नक्कीच सर, जसं तुम्ही म्हणालात की इतका पाऊस असतानाही ही गर्दी आहे, तर हे सगळं रंगेशांचं आणि रसिक प्रेक्षकांचं प्रेम आहे. आणि पुन्हा एकदा मी या सगळ्यांसाठी मनपूर्वक आभार मानते की अगदी वेळात वेळ काढून ते आज आपल्या या कार्यक्रमाला, आपल्या या सोहळ्यासाठी इथे उपस्थित राहिले. गणेशनगर गोविंदा पथक आता इथे थर लावत आहेत. क्या बात है, गणेशनगर गोविंदा पथकाची ही यशस्वी सलामी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती! गोविंदा पथकाची ही यशस्वी सलामी. चरण गोविंदा पथक इथे थर लावत आहे. सावकाश. सावकाश.
बघा, कंटिन्यू सकाळपासून एकच चॅनल चालू आहे आमच्या घरी. दहीहंडी बघत बसलो सकाळपासून आणि आम्ही बाहेर जाऊन सुद्धा तुम्हाला आमच्या एरियातली दहीहंडी सुद्धा दाखवली. तर तिथे खूप गर्दी होती बघायला गेलं तर. आम्ही थोडा वेळच थांबलो, जास्त काय थांबता आलं नाही. आणि पाऊस पण एवढा बाहेर चालू आहे ना, काहीच म्हणून थांबता पण आलं नाही जास्त वेळ. आणि वेस्टला पण गेलेलो. आमच्या वेस्टला सम्राट चौक म्हणून एक आहे एक जागा, तिथे सुद्धा मस्त दहीहंडी होती. खूप गर्दी होती तिथे, त्याच्यापेक्षा पण डबल गर्दी होती आमच्या एरियापेक्षा पण. तिकडे पण काय थांबता आलं नाही. तिकडे तर मस्त अवधूत गुप्ते सुद्धा आलेला. आता बघा, माझ्या नवऱ्याला मी आज बोलले काहीतरी स्पेशल तू बनव, तर तो बनवतोय कोल्ड कॉफी. येते का तुला कोल्ड कॉफी बनवता?
कोल्ड कॉफी बनवतोय. आम्ही बाहेरून पॉपकॉर्न पण आणले, तर आईला बोललो आपण घरी जाऊन टीव्ही मध्ये दहीहंडी बघू.
हा, टीव्ही मध्येच खरं. बघा, आईस पण आहे. आज मला खूप इच्छा झाली की कोल्ड कॉफी पिऊ मी, तर आज त्याला बोलली कोल्ड कॉफी बनव.
ऍक्च्युली सगळे मिक्सर मध्ये करतात, पण मी ह्याच्यात करतोय सगळं.
तू बनवले का कधी?
हो.
हे काय करतो आणि हे काय करतो ना?
मिक्स करतो. कोल्ड कॉफी मिक्स. जोपर्यंत ह्याचा ना व्हाईट फेस येत नाही ना तोपर्यंत आपण
असं तू खरं असं बनवतोस?
जोपर्यंत
वास बघ कॉफीचा वास, वास असं का स्टारबक्स सेम असाच वास येतो तिथे पण.
स्टारबक्स टाकले ह्याच्यात.
हा, आणि कॉफी टाकले.
ह्याच्यात कॉफी टाकली, थोडंसं पाणी टाकायचं, एवढी एवढंसं पाणी टाकायचं, एवढं एवढंसं एवढं एवढंसं पाणी टाकायचं आणि साखर टाकायची आणि नंतर मग त्याला मिक्स करायचं प्रॉपर एकदम.
किती टाकले? चार पॅकेट. अच्छा, याची रेसिपी आहे बघा. हा, अच्छा, मिक्स करायचं. कलर येतो ना तो एक असा सोनेरी टाईप.
हा,
असं काय आपल्याला थांबायचं होतं बाहेर ना?
आम्ही ऍक्च्युली थांबणार होतो बाहेर, पण काय खूप एवढी पाऊस आहे ना, मला चिडचिड होत होती सगळी.
हा
बघायला पण मजा येत होती, पण पावसामुळे मला जरा असं चिडचिड होत होती.
हा
मग मी हिला बोललो चला आपण जाऊया घरी, जाऊन टीव्ही मध्ये मस्त बनवूया.
हा, मला बोलतो टीव्ही मध्येच बघूया, जाऊ दे तू कुठे एवढ्या गर्दीमध्ये जाते. आम्ही वेस्टला पण गेलेलो एका ठिकाणी आणि ईस्टला, दोन्ही ठिकाणी बघितली.
कोल्ड कॉफी एकदम मिक्स करायची एकदम प्रॉपर.
मग तुझी राखी निघाली.
लग्न आहे ते तशीच आहे. आता आपण मस्त पैकी बनवू मस्त. मी हिला बोललो आपण घरी एक दोन ऍपल आहेत कापायचे आणि मला शेताला
आम्ही हा पॉपकॉर्न घेतले आम्ही येता येता, याला बोलली पॉपकॉर्न घेऊ.
दहीहंडी बघा आम्ही बघतोय.
तर दहीहंडी टीव्ही मध्ये कंटिन्यू दिवसभर आमचं तेच चालू आहे सकाळपासून.
खूप म्हणजे खूपच पाऊस आहे आज.
आज पाऊस थांबतच नाही, नाही तेव्हा कधीच येत नाही आणि आला तर थांबायला मागत नाही असंच.
हा.
हर्षीज, हर्षीज आहे ना हे
हर्षेस.
नाव आहे ना त्याचं? हे सॉस आहे ना, चॉकलेट सॉस.
अच्छा, तर ह्याच्यात आपण टाकूया आता आईस टाकूया.
बर्फ टाकतोय. मज्जा येणार आहे आज कोल्ड कॉफी प्यायला. अजून लागेल का बर्फ?
नाही बस.
अशी जर आवडली मला तर मी याला नेहमी बनवायला लावेल आता कोल्ड कॉफी. तुला आवडते कॉफी?
हा, मी कॉफी.
ॲक्च्युली याला चहा नाही पित, याला कॉफीच आवडते. त्याला कोल्ड कॉफी पण आवडत असेल.
बघा, तुम्ही बसू शकता.
एम आणि एस. <laughs> मला एस वाली की एम वाली?
तुला एस वाली, मला एम वाली.
<laughs> चांगलं काहीतरी आणि केलंय. पण
इसको एक पॅकेट, मला एक पॅकेट.
पॉपकॉर्न. चेअर्स करूया.
शेअर.
चेअर्स.
कशी आहे?
छान लागते.
मस्त बनव.
तू बनवायची आता, मी जेव्हा सांगेल तेव्हा. खूप छान लागते. मला कोल्ड कॉफी आधी पण आवडायची, मी एकदाच पिली आहे, पण मला आज खूप आवडली.
कोल्ड कॉफी आज आम्ही फर्स्ट टाइम बनवले घरी. तुम्ही बघू शकता एकदम. मला तर माहित नाही कशी बनवायची असते ॲक्च्युली, मी अशीच बनवले ते.